नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण अध्याय पंधरा. काल आपण अठराव्या श्लोकापर्यंत आलो होतो. यामध्ये ऋभू आणि निदाघ यांच्या संबंधी संभाषण जे काही झालं ते आपण पाहत आहोत. आणि हे ते ब्राह्मण वेश जन्मामधला राजा भरत हा सौवीर राजाला सांगतो आहे आणि हे पराशर ऋषी मैत्रेयाला सांगतायत. तेव्हा ऋभू म्हणाले पुढे की हे ब्राह्मण म्हणजे निदाघाला सांगतात, ज्याला भूक लागते त्याचंच जेवण झाल्यावर तृप्ती होते. मला कधी क्षुधा लागलीच नाही, मग तृप्तीच्या विषयामध्ये तू काय विचारतोस? म्हणजे एवढं जेवण वगैरे करून सुद्धा म्हणतात ना ते ते आपण लक्षात घेऊया. ज जठराग्नीच्या द्वारा पार्थिव धातूंचं क्षीण झाले ना की मनुष्याला भुकेची प्रचिती होते. म्हणजे आपल्या शरीरामधले जे सप्तधातू आहेत ते ज त्या जठराग्नीने क्षीण होतात आणि मग मनुष्याला भूक लागते. आणि मग त्या आणि जल क्षीण झालं म्हणजे पाणी कमी झालं की तहान लागते आपल्याला, असा अनुभव येतो. हे द्विज, हे क्षुधा आणि तृषा जे आहेत ते देहाचे धर्म आहेत, माझे नाही आहेत. त्यामुळं मी कधी पण क्ष क्षुधित होत नाही, मला कधी भूक लागत नाही आणि मी नेहमी तृप्त असतो. स्वस्थता आणि तुष्टी हे मनात असतात, म्हणून हे मनाचे धर्म आहेत. पुरुष आत्मा जो आहे त्याचा काही त्याच्याशी संबंध नाही. म्हणून हे द्विज, हे ज्याचे धर्म आहेत त्याच्या विषयामध्ये तू विचार, म्हणजे माझ्याबद्दल कशाला विचारतो, असं मी यापेक्षा वेगळा आहे. ज्याचे धर्म आहेत त्याच्याबद्दलच तू विचारायला पाहिजे ना. आणि तू जे मला विचारलंस की तुम्ही कुठे राहता, कुठे जात आहात, कुठून आला आहात, तर ह्या तिन्ही विषयाबद्दल माझं जे मत आहे, या तुझ्या प्रश्नांचं जे उत्तर आहे त्याबद्दल मी असं सांगतो की आत्मा सर्वगत आहे आणि आकाशाच्या समान व्यापक आहे. त्यामुळे कुठून आला, कुठे राहतो, कुठे जाणार आहात हे सुद्धा कसं सार्थक होईल, म्हणजे निरर्थक आहे असं विचारणं. मी तर कुठे जात नाही, कुठून येत नाही आणि कुठे एक एका स्थानावर मी राहतो असंही नाही. किंवा तू, मी, अन्य पुरुष हे देहादीचं कारण वेगवेगळ्या ठिकाणी दिसतात, तसं खरं म्हणजे नसतं. वस्तुतः तू तू नाहीस, दुसरा दुसरा नाही आणि मी मी नाही. वास्तवामध्ये सगळं मधुर मधुरसुद्धा आहे असं नाही.
मी जे तुला मधुर अन्नाची याचना केली होती त्याच्यामध्ये सुद्धा असं पाहू इच्छितो की तू काय करतो आहेस, काय म्हणतो आहेस. हे द्विजश्रेष्ठ, भोजन करणाऱ्यासाठी स्वाद अस्वाद असं असतं, पण आत्म्यासाठी असं काही नसतं. कारण स्वादिष्ट पदार्थ काही काळाने आपल्याला अस्वाद होतात. आपण बघतो मधुमेहामध्ये डायबिटीस वगैरे असला की आपल्याला साखरसुद्धा विषासारखी असते, तसं बोलतात हे. आणि तो उद्वेगजनक असं लागतं. अशा प्रकारे काही अरुचीचे पदार्थ असतात ते सुद्धा रुचकर होतात, कारण खूप पथ्याचं अन्न खावं लागतं ना आजारपण आल्यावर. आणि रुचिकर मनुष्या पदार्थापासून मनुष्याला उद्वेग होतो, कारण नको वाटतं ना आपल्याला ते. असं अन्न कोणतं आहे की जे आधी, मध्य काळात आणि तिन्ही काळात रुचकर आहे, असं काही नसतं. ज्या प्रकारे मातीचं जे घर असतं ते त्याला आपण पुन्हा, म्हणजे पूर्वी असायचं, आता सिमेंटची घरं असतात, त्यामुळे हा दृष्टांत फारसा लगेच कळणार नाही. पण त्यांनी असं सांगितलं की मातीच्या घराला पुन्हा पुन्हा लेपन करावं लागतं आणि त्याला उभं आडवं असं पूर्वी म्हणायचे, फार नवरात्रा वगैरे मध्ये वगैरे उभं आडवं सारवायचे असं म्हणायचे, तर त्यामुळे ते दृढ होतं. त्या प्रकारे हा पार्थिव देह जो आहे तो त्या अन्नाच्या परमाणूंच्यामुळे पुष्ट होतो. जव, गहू, मूग, तूप, तेल, दूध, दही, गूळ आणि फळं हे सगळे पदार्थ कसे आहेत? पार्थिव परमाणू आहेत. त्यामुळे कशाचं गोड आणि कशाचं अगोड किंवा कशाचा स्वाद आणि कशाचा अस्वाद असा काही प्रश्नच उद्भवत नाही. म्हणून हे जाणून स्वाद अस्वादाचा विचार करणाऱ्या चित्ताला समदर्शी ठेवलं पाहिजे, बनवलं पाहिजे. कारण मोक्षाचा एकमात्र उपाय समता हा आहे. म्हणजे या ठिकाणी ते ऋभू सांगतायत की अरे हा आत्मा हा सगळ्यांच्यापेक्षा वेगळा आहे, आपल्याला जे काही दिसतं ते पार्थिव सगळं लौकिकामधलं दिसतं. ब्राह्मण म्हणाला की हे राजन, त्याने परमार्थमय असं जे काही वचन सांगितलं ते महाभाग निदाघने ऐकलं आणि त्याला प्रणाम करून तो म्हणाला, प्रभो आप मला प्रसन्न व्हावं, कृपया मला असं सांगा की माझ्या कल्याणाची कामना करणारे आपण आहात ते कोण आहात? हे द्विज, आपले हे बोलणे ऐकून माझा संपूर्ण मोह नष्ट झाला आहे. मग ऋभू म्हणाले, हे द्विज, मी तुझा गुरु ऋभू आहे. तुला सत्सद विवेक बुद्धी प्रदान करण्यासाठी मी आलोय. आता मी जातो. जे काही परमार्थाविषयी प्रश्न तुम्हाला विचारले होतेस किंवा मी जे तुला सांगितलं होतं त्या परमार्थ तत्वाचा तू विचार कर आणि असं बघ की हे संपूर्ण जगत केवळ वासुदेव परमात्माचं स्वरूप आहे. म्हणजे हे सगळं जग कसं आहे? विष्णुमय जग. आणि संत म्हणतात ना, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, तसं.
तर हे संपूर्ण जग म्हणजे वासुदेव आहे, त्याचीच वेगवेगळी रूपं आहेत, त्यामध्ये भेदभाव अजिबात नाही. मग ब्राह्मण म्हणाला की त्यानंतर निदाघ म्हणाला की ठीक आहे, खूप छान आहे, असं त्यांनी प्रणाम केला आणि भक्तिपूर्वक त्यांची पूजा केली ऋभूंची आणि मग ऋभू आपल्या इच्छेने तिथून पुढे गेले. हा अध्याय इथे संपतो पंधरावा. याच्यामध्ये छत्तीस श्लोक आहेत. सोळाव्या अध्यायामध्ये ऋभूच्या आज्ञेने निदाघ आपल्या आपल्या घरी परत गेला असा विषय आहे. ब्राह्मण म्हणाला, हे नरेश्वर, त्यानंतर एक हजार वर्ष झाल्यानंतर महर्षी ऋभू निदाघाला ज्ञानोपदेश करण्यासाठी पुन्हा त्या नगरीमध्ये आले. तिथे पोचल्यावर असं दिसलं की तिथला राजा खूपशी सेनाबरोबर घेऊन मोठ्या धू म्हणजे अगदी उत्साहामध्ये किंवा वाजत गाजत असा नगरामध्ये प्रवेश करत आहे आणि वनातून कुश समिधा वगैरे असं घेऊन महाभाग निदाघ त्या जनसमूहाला पासून बाजूला राहून भुकेलेला तहानलेला असा बाजूला उभा आहे. निदाघाला बघून ऋभू त्याच्याजवळ गेले, त्याला त्यांनी नमस्कार केला, म्हणजे आपण रामराम म्हणतो तसं. म्हणाले, हे द्विज, असं एकांतात एकटा का उभा आहेस? म्हणजे तिकडे सगळी एवढी वरात चालली, राजाचं एवढा उत्साहाने तिकडे सगळे चालले, तर तू इथं का उभा आहेस एकटा? तर निदाघ म्हणाला, हे विप्रवर, आज ह्या अतिशय रमणीय अशा नगरामध्ये जो राजा जाऊ इच्छितो आणि मार्गामध्ये खूप गर्दी पण आहे आणि त्यामुळे मी इथं एकटा बाजूला उभा आहे. तर ऋभू म्हणाले, हे द्विजश्रेष्ठ, मला असं वाटतं की तू हे इथले सगळे गोष्टी जाणतोस, म्हणजे हे सगळ्या नगराची तुला व्यवस्थित माहिती आहे, म्हणून मला असं सांग की याच्यामध्ये राजा कोण आहे आणि अन्य पुरुष कोण आहेत? तर निदाघ म्हणाला, हे जो पर्वताच्या समान उंच अशा मत्त गजराजावर जो चढला आहे, म्हणजे जो बसलेला आहे तो राजा आहे आणि दुसरे लोक त्याचे परिजन आहेत. आपण इथे थांबू. धन्यवाद. आपण सातव्या श्लोकापर्यंत आलो आहोत.